मनसे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे यांचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा नवनिर्माण दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. एक हाती महाराष्ट्राच्या सत्तेचं स्वप्न पाहणारे राज ठाकरे संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्यव्यापी दौऱ्यावरती निघालेले आहेत. त्याच्यातील पहिला टप्पा मराठवाड्याचा झाला, दुसऱ्या टप्प्यावरती विदर्भ दौऱ्यावरती राज ठाकरे निघालेले आहेत. राज ठाकरे रेल्वेनं गोंदिया या जिल्ह्यामध्ये पोहोचले आणि त्या ठिकाणी अत्यंत जल्लोषामध्ये राज ठाकरे यांचं स्वागत केलं. राज ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यामध्ये अनेक उद्धव ठाकरे गटाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंच्या ताफ्यामध्ये धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं चोप देऊन वटणीवरती आणलं होतं. परंतु विदर्भ दौऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारची अशा पद्धतीची घटना घडू नये याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांनी अत्यंत कडक भाषेमध्ये इशारा दिलेला आहे. मनसेचे विदर्भाचे नेते राजू उंबरकर यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कोणत्याही विरोधकातल्या पक्षातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभेमध्ये अथवा राज ठाकरे यांच्या ताफ्यामध्ये असला हलकटपणा जर का केला तर आमच्यावरती तीनशे दोनचं कलम लागण्याची वेळ येईल. हा एक इनडायरेक्टली इशाराच राजू उंबरकर साहेबांनी विरोधकांना दिलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या खळखट्याक आंदोलनामुळे संपूर्ण देशभराला परिचित आहे, परंतु स्वतःच्याच पक्षाच्या अध्यक्षांच्या ताफ्यामध्ये अशा पद्धतीची मस्ती जर का कोणी करत असेल तर त्याला चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्यात येईल, अशा पद्धतीनं सुद्धा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सूर त्या ठिकाणी गवसलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे, कोणी जर का विरोध केला तर रायगडची तलवार आम्हाला म्यानातून बाहेर काढावी लागेल, अशा पद्धतीनं मनसेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते हे जहाल आहेत, हे लढवय्ये आहेत. राज ठाकरे यांच्यासारखा लढवय्या बाणा प्रत्येक महाराष्ट्र सैनिकामध्ये आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर का कोणता पदाधिकारी वगैरे अशा पद्धतीनं प्रयत्न करायला गेला तर कोणत्याही कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती तर निर्माण होऊ शकते, परंतु येणाऱ्या काळामध्ये जो कोणी ताफ्यामध्ये वगैरे अशा पद्धतीनं कृत्य करेल त्याच्या आयुष्याला आठवेल असा प्रसंग त्या ठिकाणी घडेल, असा इशारा जणू मनसेच्या नेत्यांनी दिलेला आहे.